नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या educational YouTube channel career warrior Katta current affairs मराठीवरती. तर मित्रांनो, आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये Asia Cup दोन हजार पंचवीस चे जेवढेही चालू घडामोडीचे प्रश्न होत असतील तेवढे सगळे आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनातून तुम्हाला अभ्यास करायला अगदी सोपं होईल. तर वळूया आपण आपल्या व्हिडिओ. तर मित्रांनो, आपण क्रिकेट Asia Cup दोन हजार पंचवीस चे प्रश्न बघण्याच्या आधी काही महत्त्वाचे मुद्दे आहेत ते सुद्धा आपण बघून घेऊ. तर क्रिकेट Asia Cup दोन हजार पंचवीस चा विजेता देश कोणता राहिलेला आहे? तर आपला भारत देश हा क्रिकेट Asia Cup दोन हजार पंचवीस चा विजेता देश राहिलेला आहे. तर मग मित्रांनो, आपल्या देशाने अंतिम सामन्यात पाकिस्तानचा पाच गडी राखून पराभव केलेला आहे. तसेच हे भारताचे कितवे आशिया विजेतेपद आहे? तर हे भारताचे नववे आशिया कप विजेतेपद आहे. तसेच नियामक मंडळ कोण आहे मित्रांनो? तर आशियाई क्रिकेट परिषद म्हणजे ए सी सी. यजमान देश कोणता आहे? तर संयुक्त अरब अमिराती म्हणजे युनायटेड अरब अमिरात. युनायटेड अरब अमिरातमध्ये क्रिकेट Asia Cup दोन हजार पंचवीस आयोजित करण्यात आला होता. हे कितवी एडिशन आहे? तर सतरावी आवृत्ती आहे. कोणत्या दिवशी कधी आयोजित करण्यात आला होता क्रिकेट Asia Cup दोन हजार पंचवीस? तर नऊ सप्टेंबर ते अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान आयोजित करण्यात आला होता. मग क्रिकेट Asia Cup दोन हजार पंचवीस चे स्वरूप कोणते होते? तर टी ट्वेंटी इंटरनॅशनल फॉर्मॅटमध्ये हा क्रिकेट आशिया कप खेळवला गेला होता. मग यामध्ये किती संघांनी भाग घेतलेला होता? तर आठ संघांनी. तर शीर्षक प्रायोजक काय होतं मित्रांनो? तर डी पी वर्ल्ड. म्हणजे आशिया क्रिकेट क्रिकेट Asia Cup दोन हजार पंचवीस मध्ये संघ आठ होते, गट अ आणि गट ब मध्ये. तसंच गट अ मध्ये भारत, पाकिस्तान, यू ए ई आणि ओमान इतके हे देश होते आणि गट ब मध्ये श्रीलंका, बांगलादेश, अफगाणिस्तान आणि हाँगकाँग हे देश होते मित्रांनो. तसंच विजेता संघाची बक्षीस रक्कम काय होती? तर तीन लाख अमेरिकन डॉलर्स म्हणजे अंदाजे आपल्या भारतीय रुपयामध्ये दोन पॉईंट सहा कोटी रुपये. तसंच उपविजेता संघाची बक्षीस रक्कम काय होती? तर पंच्याहत्तर हजार डॉलर्स म्हणजे सहासष्ट लाख रुपये. हा अंतिम सामना कुठे आयोजित करण्यात आला होता? तर दुबई आंतरराष्ट्रीय स्टेडियम येथे, म्हणजे यू ए ई मधील दुबई आंतरराष्ट्रीय स्टेडियम येथे. मग विजेता देश कोणता राहिलेला आहे? तर आपला भारत देश हा विजेता राहिलेला आहे. नववा आशिया कप विजेता आपला भारत देश हा ठरलेला आहे. तसेच उपविजेता देश कोणता आहे? तर Pakistan. Player of the tournament चा पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? तर अभिषेक शर्मा. आणि प्लेअर ऑफ the final मॅचचा award कोणाला मिळालेला आहे? तर तिलक वर्मा. तसेच सर्वाधिक धावा, सर्वाधिक रन कोणत्या खेळाडूने केले आहे? तर अभिषेक शर्मा तीनशे चौदा रन केले आहे. तसेच सर्वाधिक बळी कोणत्या खेळाडूने घेतले आहे? तर कुलदीप यादव. म्हणजे सर्वाधिक विकेट कोणत्या खेळाडूने केले आहे? तर कुलदीप यादव सतरा विकेट बनवले आहे या खेळाडूने. पण हे जेवढेही मुद्दे केलेले आहे या मुद्द्या मुद्द्यांमध्येच भरपूर प्रश्न लपलेले आहेत, तर तुम्ही यावरती चांगला अभ्यास करायचा. मग वळूया आपण आपल्या प्रश्नावरती. प्रश्न क्रमांक एक, कोणत्या देशाने पुरुष क्रिकेट आशिया कप दोन हजार पंचवीसचे विजेतेपद जिंकले? तर योग्य आन्सर आहे ऑप्शन सी, आपल्या भारत देशाने. आपल्या भारत देशाने पुरुष क्रिकेट आशिया कप दोन हजार पंचवीसचे विजेतेपद जिंकले आहे. मग विजेता देश कोणता राहिलेला आहे? तर आपला भारत देश. आणि आपल्या भारत देशाने हे नववे आशिया कप विजेतेपद जिंकले आहे. उपविजेता देश कोणता आहे? तर पाकिस्तान. आपल्या भारताने पाकिस्तानचा पाच विकेट्सने पराभव केला आहे. तसंच ही कितवी एडिशन, कितवी आवृत्ती खेळली गेली आहे? तर सतरावी आवृत्ती, सतराव्या एडिशन. अंतिम सामन्याचे ठिकाण कोणते होते? तर दुबई आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियम युएई मध्ये, युनायटेड अरब अमिरात. पाकिस्तानचा डाव काय होता? तर एकशे शेहेचाळीस धावा सर्वबाद. आणि आपल्या भारताचा डाव काय होता? तर भारताने एकोण एकोणावीस पॉईंट चार ओव्हरमध्ये एकशे सत्तेचाळीस रन बनवले आणि तसेच पाच विकेट्स आपल्या भारताच्या पडलेल्या आहे. तसेच मित्रांनो एक पॉईंट लिहून घ्या, आशिया कप कपच्या एक्केचाळीस वर्षांच्या इतिहासात भारत आणि पाकिस्तान अंतिम सामन्यात एकमेकांसमोर येण्याची ही पहिलीच वेळ होती, लक्षात ठेवायचं. प्रश्न क्रमांक दोन, क्रिकेट आशिया कप कोणत्या संघटनेने आयोजित केला आहे? योग्य आन्सर आहे ऑप्शन सी, ए सी सी. तर मित्रांनो ए सी सी काय आहे? तर ए सी सी म्हणजे आशियाई क्रिकेट परिषद, म्हणजे Asian Cricket Council. Asian Cricket Council या संघटनेने क्रिकेट आशिया कप आयोजित केला आहे. तसेच या ए सी सीची स्थापना कधी करण्यात आली? एकोणीस सप्टेंबर एकोणीसशे त्र्याऐंशी. मुख्यालय कुठे आहे? दुबई, संयुक्त अरब अमिरातीमध्ये. अध्यक्ष कोण आहे ए सी सीचे? मोहसिन नकवी, पाकिस्तानचे. उपाध्यक्ष कोण आहे? पंकज खिमजी, ओमान या देशाचे. आणि ए सी सीचं बोधवाक्य काय आहे? तर क्रिकेट फॉर गुड. आणि सदस्य देश किती आहे ए सी सीचे? तर तीस सदस्य संघटना आहे. प्रश्न क्रमांक तीन, पुरुष क्रिकेट आशिया कप दोन हजार पंचवीस कोणत्या देशाने आयोजित केला होता? तर योग्य आन्सर आहे ऑप्शन डी, संयुक्त अरब अमिराती, यू ए ई या देशाने. तर यू ए ई या देशाने आशिया कप दोन हजार पंचवीस आयोजित केला होता. तसं मुख्य स्थळ कुठे होते? तर दुबई आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियम, अबुधाबीमधील शेख झायद स्टेडियम येथे. आणि मूळ आयोजक कोण होतं या खेळाचं? तर भारत म्हणजे बी सी सी I, परंतु स्पर्धा यू ए ई मध्ये हलवण्यात आली होती. मग याचं कारण काय होतं? तर मित्रांनो भारत आणि पाकिस्तान तणाव आणि सुरक्षा या कारणामुळे ही स्पर्धा भारतामधून यू ए ई मध्ये हलवण्यात आली. मग मित्रांनो क्रिकेट आशिया कप दोन हजार पंचवीसचा उद्घाटन सामना शेख झायद स्टेडियम अबुधाबी येथे अफगाणिस्तान आणि हाँगकाँग यांच्यात खेळला गेला. आणि विजेता कोणता देश राहिलेला आहे? तर अफगाणिस्तान, लक्षात ठेवायचं. प्रश्न क्रमांक चार, पुरुषांच्या आशिया कप दोन हजार पंचवीस मध्ये किती संघ सहभागी झाले होते? तर योग्य आन्सर आहे ऑप्शन बी, आठ संघ. पुरुषांच्या आशिया कप दोन हजार पंचवीस मध्ये आठ संघ सहभागी झाले होते. एकूण आठ संघांनी भाग घेतला होता आणि या संघांना दोन गटात विभागण्यात आले होते. आपण आधी बघितलं, गट अ मध्ये भारत, पाकिस्तान, आपला भारत, पाकिस्तान, संयुक्त अरब अमिराती आणि ओमान इतके देश सहभागी होते. आणि गट ब मध्ये श्रीलंका, बांगलादेश, अफगाणिस्तान आणि हाँगकाँग असं या देशांना विभागण्यात आलं होतं.
प्रश्न क्रमांक पाच, क्रिकेट आशिया कप दोन हजार पंचवीसचे आयोजन कधी करण्यात आले? योग्य आन्सर आहे ऑप्शन ए नऊ सप्टेंबर ते अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान क्रिकेट आशिया कप दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले. प्रश्न क्रमांक सहा, क्रिकेट आशिया कप पहिल्यांदा कधी खेळण्यात आला? तर योग्य आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन सी एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये. तर मित्रांनो क्रिकेट आशिया कप पहिल्यांदाच एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली खेळण्यात आला होता. मग पहिला क्रिकेट आशिया कप हा एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये खेळण्यात आला होता. तसेच त्याचे आयोजन संयुक्त अरब अमिरातीमध्येच करण्यात आले होते आणि तेव्हा विजेता संघ सुद्धा आपला भारत देशच राहिला होता आणि तेव्हा आपला भारताचे कर्णधार सुनील गावस्कर हे होते आणि हा एक दिवसीय म्हणजेच ओडीआय फॉर्मॅटमध्ये खेळण्यात आला होता खेळण्यात आला होता हा सामना पन पन्नास ओव्हरमध्ये. तसेच एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये सहभागी देश कोणकोणते होते? तर भारत, पाकिस्तान आणि श्रीलंका हे तीन देश सहभागी होते. प्रश्न क्रमांक सात, पुरुष क्रिकेट आशिया कप दोन हजार पंचवीस मध्ये चॅम्पियन संघाला किती बक्षीस रक्कम मिळेल? तर योग्य आन्सर आहे ऑप्शन ए ऑप्शन ए तीन लाख डॉलर म्हणजे अंदाजे आपल्या भारतीय चलनमध्ये दोन पॉईंट सहा कोटी रुपये. मग मित्रांनो ए सी सी ए सी सीने आशिया कप दोन हजार पंचवीसच्या विजेता संघाला म्हणजेच आपल्या भारत देशाला तीन लाख डॉलर म्हणजे दोन पॉईंट सहा कोटी रुपये बक्षीस रक्कम दिली आहे. तसंच या व्यतिरिक्त बी सी सी आयने टीम इंडिया आणि सपोर्ट स्टाफसाठी एकवीस कोटी रुपयांची अतिरिक्त बक्षीस रक्कम सुद्धा जाहीर केली आहे. तसेच पुरुष क्रिकेट आशिया कप दोन हजार पंचवीस मधील उपविजेत्या संघाला म्हणजेच पाकिस्तान या देशाला पंच्याहत्तर हजार डॉलर म्हणजे अंदाजे सहासष्ट लाख एवढी बक्षीस रक्कम सुद्धा जाहीर केली आहे. प्रश्न क्रमांक आठ, कोणाच्या नेतृत्वाखाली भारताने पुरुष क्रिकेट आशिया कप दोन हजार पंचवीस जिंकला? तर योग्य आन्सर आहे ऑप्शन ए सूर्यकुमार यादव. म्हणजे सूर्यकुमार यादव या कर्णधाराच्या नेतृत्वाखाली भारताने पुरुष क्रिकेट आशिया कप दोन हजार पंचवीस जिंकला. तर मित्रांनो मग आपण दोन हजार पंचवीसच्या पुरुष क्रिकेट आशिया कप मध्ये सर्व आठ संघाचे कर्णधार आपण पुढील प्रमाणे आहेत ते बघून घेऊ. तर आपला भारत देश आपला विजेता देश आणि उपविजेता देश पाकिस्तान. आपला भारत देशाचे कर्णधार सूर्यकुमार यादव हे आहेत हे होते आणि पाकिस्तान देशाचे कर्णधार सलमान अली आगा हे आहेत. तसेच पाकिस्तान देशाचे कर्णधार राशिद खान, ओमान देशाचे जतिंदर सिंह, संयुक्त अरब अमिरात मोहम्मद वासिम, श्रीलंकाचे चरित असलंका, बांगलादेशाचे लिटन दास आणि हाँगकाँग या देशाचे आसिम मुर्तजा हे होते. तसेच मित्रांनो भारत विजेता देश आणि उपविजेता देशाचे कर्णधार लक्षात ठेवायचे. प्रश्न क्रमांक नऊ, कोणत्या देशाच्या संघाने पुरुष क्रिकेट आशिया कप दोन हजार तेवीस चे विजेतेपद जिंकले होते? तर योग्य आन्सर आहे ऑप्शन डी आपल्या भारत देशाने. आपल्या भारत देशाने पुरुष क्रिकेट आशिया कप दोन हजार तेवीसचे विजेतेपद जिंकले होते. म्हणजे पुरुष क्रिकेट आशिया कप दोन हजार पंचवीसचे विजेतेपद सुद्धा आपल्या भारत देशाने जिंकले आहे. आणि इथं दोन हजार तेवीसची गोष्ट होते मित्रांनो, लक्षात ठेवायचं, घोळ करायचं नाही. पुरुष क्रिकेट आशिया कप दोन हजार तेवीसचे विजेतेपद कोणी जिंकले होते? तर आपल्या भारत देशाने. मग तेव्हा उपविजेता देश कोणता राहिला होता? तर श्रीलंका. आणि ती तेव्हा कितवी आवृत्ती होती? सोळावी आवृत्ती होती. तर स्थळ कुठे आयोजित करण्यात आलं होतं? तर पाकिस्तान आणि श्रीलंका. आणि मित्रांनो हा दोन हजार तेवीसचा सामना हा एक दिवसीय म्हणजे ओडीआय फॉर्मॅटमध्ये खेळणार खेळला खेळवण्यात आला होता पन्नास ओव्हरमध्ये. आणि तेव्हा भारताचे नेतृत्व कोणी केले होते? तर रोहित शर्माने केले होते. कर्णधार कोण होते तेव्हा? पुरुष क्रिकेट आशिया कप दोन हजार तेवीसचे कर्णधार कर्णधार पद नेतृत्व रोहित शर्मा यांनी केले होते. प्रश्न क्रमांक दहा, पुरुष क्रिकेट आशिया कप दोन हजार पंचवीस मध्ये player of the match, man of the match final पुरस्कार कोणी जिंकला आहे? तर योग्य आन्सर आहे ऑप्शन सी तिलक वर्मा. महत्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, लक्षात ठेवायचं की पुरुष क्रिकेट आशिया कप दोन हजार पंचवीस मध्ये प्लेअर ऑफ the match म्हणजेच मॅन ऑफ the मॅचचा खिताब म्हणजे पुरस्कार कोणी जिंकला आहे? तर तिलक वर्मा या खेळाडूने जिंकला आहे. मग तिलक वर्मा या खेळाडूने पाक अंतिम सामन्यात पाकिस्तान विरुद्ध त्रेपन्न बॉलमध्ये एकोणसत्तर धावा केल्या होत्या. तसेच तिलक वर्माला मित्रांनो काय बक्षीस मिळाले? तर पाच हजार डॉलर म्हणजेच अंदाजे चार पॉईंट चार लाख रुपयाची चार पॉईंट चार लाख रक्कम एवढी बक्षीस मिळाली आहे मित्रांनो. मग इतर पुरस्कार कोणाला मिळाले आहे? तर game changer of the match Shivam दुबेला मिळाला आहे आणि super sixes of the match फायनलमध्ये तिलक वर्मा या खेळाडूला मिळाला आहे. महत्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवायचं. Player of the match, man of the match लक्षात ठेवायचं कोणाला मिळाला हा पुरस्कार? तर तिलक वर्मा या खेळाडूला मिळाला आहे. प्रश्न क्रमांक अकरा, इतिहासातील सर्वात जास्त सहभागी असलेली आशिया कप क्रिकेट स्पर्धा कोणत्या वर्षी आयोजित करण्यात आली? तर योग्य आन्सर आहे ऑप्शन डी दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो इतिहासातील सर्वात जास्त सहभागी संघ असलेली आशिया कप क्रिकेट स्पर्धा दोन हजार पंचवीस मध्ये आयोजित करण्यात आली. किती संघ सहभागी होते? तर एकूण आठ संघ सहभागी होते, लक्षात ठेवायचं. प्रश्न क्रमांक बारा, पुरुषांचा आशिया कप दोन हजार पंचवीस कोणत्या फॉर्मॅटमध्ये खेळला आहे? तर योग्य आन्सर आहे ऑप्शन ए टी ट्वेंटी फॉर्मॅटमध्ये. तर पुरुषांचा आशिया कप दोन हजार पंचवीस हा टी ट्वेंटी फॉर्मॅटमध्ये खेळला आहे. असे दोन हजार पंचवीस मध्ये कोणत्या फॉर्मॅटमध्ये खेळ दोन हजार तेवीस मध्ये कोणत्या फॉर्मॅटमध्ये खेळला होता पुरुषांचा आशिया कप? तर ओडीआय फॉर्मॅटमध्ये. आणि दोन हजार पंचवीस मध्ये टी ट्वेंटी फॉर्मॅटमध्ये खेळला आहे, लक्षात ठेवायचं. तसे पुरुष क्रिकेट आशिया कप पहिल्यांदाच टी ट्वेंटी फॉर्मॅटमध्ये कधी खेळण्यात आला होता? तर दोन हजार सोळा मध्ये खेळण्यात आला होता. आणि विजेता देश कोणता राहिला होता? तर आपला भारत देशच हा विजेता देश राहिला होता, लक्षात ठेवायचं. प्रश्न क्रमांक तेरा, पुरुष क्रिकेट आशिया कप दोन हजार पंचवीस मध्ये प्लेअर ऑफ the tournament पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर योग्य आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन बी अभिषेक शर्मा या खेळाडूला.
तर पुरुष क्रिकेट आशिया कप दोन हजार पंचवीस मध्ये प्लेअर ऑफ the tournament हा पुरस्कार अभिषेक शर्मा या खेळाडूने मिळवला आहे. मग अभिषेक शर्माने काय काय कामगिरी केली होती मित्रांनो, तर सात सामन्यामध्ये तीनशे चौदा रन बनवले होते, तसेच तीन अर्धशतके बनवली होती आणि त्याला बक्षीस काय मिळाले आहे तर ट्रॉफीसह त्याला पंधरा हजार डॉलर्स म्हणजे अंदाजे एक पॉईंट तीन दशलक्ष रुपये आणि एक एस यू व्ही कार देखील मिळाली आहे. तसे मित्रांनो स्पर्धेतील सर्वात मौल्यवान खेळाडू म्हणजेच most valuable player M V P award कोणाला देण्यात आला आहे तर कुलदीप यादव या खेळाडूला देण्यात आला आहे. म्हणजे पंधरा हजार डॉलर्स अंदाजे एक पॉईंट तीन दशलक्ष रुपये एवढं बक्षीस या खेळाडूने मिळवलं आहे. प्रश्न क्रमांक चौदा, आशिया कप दोन हजार पंचवीस क्रिकेट स्पर्धेत कोणत्या फलंदाजाने सर्वाधिक धावा केल्या आहे? योग्य आन्सर आहे ऑप्शन ए अभिषेक शर्मा या खेळाडू. तर आशिया कप दोन हजार पंचवीस क्रिकेट स्पर्धेत अभिषेक शर्मा या खेळाडूने या फलंदाजाने सर्वाधिक धावा केल्या आहे. मग मित्रांनो अभिषेक शर्मा या खेळाडूने सात सामन्यात तीनशे चौदा धावा धावा बनवल्या आहे आणि त्याला एक हजार डॉलरचं बक्षीस मिळालं आहे. तसेच सर्वाधिक विकेट घेणारा गोलंदाज कोण ठरलेला आहे तर कुलदीप यादव आणि सतरा विकेट सर्वाधिक सतरा विकेट या खेळाडूने बनवला आहे. याच्यात घोळ करायचं नाही. सर्वाधिक धावा करणारा फलंदाज कोण ठरलेला आहे तर अभिषेक शर्मा आणि सर्वाधिक विकेट घेणारा गोलंदाज कोण ठरला आहे तर कुलदीप यादव. प्रश्न क्रमांक पंधरा, आशिया क्रिकेट क्रिकेट आशिया कप दोन हजार पंचवीस चे शीर्षक प्रायोजक कोणती कंपनी होती? योग्य आन्सर आहे ऑप्शन बी डीपी वर्ल्ड. महत्वाचा प्रश्न लक्षात ठेवायचं. प्रश्न क्रमांक सोळा, कोणत्या देशाने सर्वाधिक वेळा म्हणजेच नऊ वेळा पुरुष क्रिकेट आशिया कप जिंकला आहे? योग्य आन्सर आहे ऑप्शन बी आपला भारत. आपला भारत देशाने सर्वाधिक वेळा म्हणजे नऊ वेळा पुरुष क्रिकेट आशिया कप जिंकलेला आहे. मग कधी कधी जिंकला मित्रांनो तर एकोणीसशे चौऱ्याऐंशी, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी, एकोणीसशे नव्वद, एकोणीसशे पंच्याण्णव, दोन हजार दहा, दोन हजार सोळा, दोन हजार अठरा, दोन हजार तेवीस आणि दोन हजार पंचवीस मध्ये आपल्या भारत देशाने नऊ वेळा पुरुष क्रिकेट आशिया कपचा खिताब जिंकलेला आहे. तसेच आपल्या भारताने नऊ वेळा जिंकला आहे आणि श्रीलंका या देशाने सहा वेळा जिंकला आहे आणि पाकिस्तान या देशाने दोन वेळा जिंकलेला आहे. प्रश्न क्रमांक सतरा, क्रिकेट आशिया कपची स्थापना कधी झाली? तर योग्य आन्सर आहे ऑप्शन डी एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये. क्रिकेट आशिया कपची स्थापना कधी झाली मित्रांनो? एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये. प्रश्न क्रमांक अठरा, क्रिकेट आशिया कप किती वर्षांनी खेळला जातो? तर योग्य आन्सर आहे ऑप्शन बी दोन वर्षांनी. महत्वाचे प्रश्न आहे सगळे लक्षात ठेवायचे. या आशिया कप दोन हजार पंचवीस वरती परीक्षेमध्ये प्रश्न नक्की विचारला जाईल मित्रांनो, तर व्हिडिओ शॉर्टपर्यंत तुम्ही बघा.
प्रश्न क्रमांक एकोणावीस, भारतीय क्रिकेट नियामक मंडळ म्हणजे बी सी सी आयचे नवे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? योग्य आन्सर आहे ऑप्शन सी मिथुन मन्हास यांची. भारतीय क्रिकेट नियामक मंडळ म्हणजे बी सी सी आयचे नवीन अध्यक्ष म्हणून मिथुन मन्हास यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मग इथे उल्लेख आलेला आहे बी सी सी आयचा. मग बी सी सी I काय आहे तर आपण ते सुद्धा बघून घेऊ. बी सी सी I म्हणजे Board of Control for Cricket of Cricketing India, भारतीय क्रिकेट नियामक मंडळ. बी सी सी आयची स्थापना केव्हा झाली तर डिसेंबर एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये. मुख्यालय कुठे आहे तर मुंबई येथे, वानखेडे स्टेडियम येथे. सचिव कोण आहे बी सी सी आयचे तर देवजीत सैकिया. आणि भारतीय क्रिकेट संघाचे सध्याचे मुख्य प्रशिक्षक कोण आहे मित्रांनो तर गौतम गंभीर. महत्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवायचं. प्रश्न क्रमांक वीस, कोणत्या देशाने सलग तीन वेळा क्रिकेट आशिया कपचे विजेतेपद जिंकले आहे? तर योग्य आन्सर आहे ऑप्शन सी आपला भारत. आपला भारत देशाने सलग तीन वेळा क्रिकेट आशिया कपचे विजेतेपद जिंकले आहे. सलग तीन वेळा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये, एकोणीसशे नव्वद मध्ये, एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये सलग तीन वेळा आपल्या भारत देशाने आश क्रिकेट आशिया कपचे विजेतेपद जिंकले आहे. अशा प्रकारे मित्रांनो आपण आशिया कप दोन हजार पंचवीसचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे प्रश्न होत असतील तेवढे सगळे आपण आपल्या व्हिडिओमध्ये केले आहे. महत्त्वाचे प्रश्न आहे मित्रांनो, लक्षात ठेवायचं. अशा प्रकारे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक अँड शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला Subscribe करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास अभ्यास करणाऱ्या दहा विद्यार्थ्यांपर्यंत आपला व्हिडिओ नक्की पोहोचवा मित्रांनो. धन्यवाद.